दुकान पहिले असं नव्हतं.
मोठं केलं का? बॅग बॅग मला बॅगचं लय येड आहे बघ. Wow, this is nice. किती सुंदर बॅग. हजार चांगली, हजार रुपये.
ती बॉटल उचलली का?
हा
बॉटल इथे ठेवली होती.
नाही, मी नाही उचलली.
खेळायला कोणी घेऊन गेलं?
येत आहे खाली. बघा मित्रांनो, इतकं सुंदर सुंदर कलेक्शन आहे ना लेडीजसाठी पण. सुंदर टॉप आहे हे बघा, खूप सुंदर सुंदर आहे, पण महाग पण तेवढंच आहे. मी शक्यतो घेत नाही कपडे जास्त, पण काय करणार, महाग खूप आहे. हे बघा पिशवीमध्ये कसं बटन. आजा पिया तुझे प्यार दूं, गोरी मिया तुझे प्यार दूं, आजा पिया. टू हंड्रेड लेगीज टू हंड्रेडला आहे. This is two hundred. Okay, buy two hundred off, buy three two hundred off. अच्छा. आजा पिया तुझे प्यार दूं. हॅलो हॅलो कर. किती वेगवेगळ्या वेगळ्या वस्तू आहे बघा ना इथं.
वेगवेगळ्या वस्तू आहे बघ ना. ये ना. अरे जबरदस्त आहे आता.
दाखवा
मला पाहिजेच होतं, माझ्या जागेवर आवाज येत नाही. कितीच आहे पण वर्ष चालू आहे लय भारी.
दाखवा, चालू आहे का?
खूप चालू आहे, <laughs> खूप चालू आहे.
मस्त आहे ना हवा खा.
छोटे छोटे गणू कसा हवा खातोय पाना. आवडला का तुला? <laughs> आवडला बाबू? घ्यायचं का? हम्म. छोटासा कंदील आहे. आहो कंदील बघा ना, छोटासा बघा की.
हम्म. हम्म, मस्त आहे.
सुंदर घड्याळ. Wow, this is beautiful. आमच्या घरी आहे ना अशा काय पडलं, बटरफ्लाय. किती छोट्या छोट्या आहे बेबींसाठी. बघ किती छोटे छोटू आहे. हे बघ, दिस is heart shape. हे बघ काय का नाही क्यूट. <laughs> हे शंभर रुपयाची आहे बघ.
चालले.
नाही जाणार, नाही जाणार रे पप्पा. पप्पा आपल्याला सोडू कुठे जाते. चल माझ्यासोबत चल. हे बघा मित्रांनो, किती छोट्या छोट्या पर्स, किती क्यूट आहे ना. <laughs> डबे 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 डबे. This is dustbin. भारी भारी. हम्म, हम्म, हम्म. हम चले घर पे, है ना हो? आपण घरी चाललो ना आता. किती सुंदर रस्ता आहे.
आम्ही त्या दिवशी आलो ना, यांनी जाताना पण ट्रेन पाहिली, येताना पण ट्रेन पाहिली आणि पाऊस पण होता मस्त.
हो. हम्म. वाटतंय का
मला तर नाही वाटत आहे. जाऊ त्या बाईकडे सेटिंग करायची का तुला कपडे केसांची?
आता?
हा.
नाही हो, मी जाईल दहा पंधरा दिवसांनी जाईल. ना मित्रांनो, पूर्ण आर्मीचा एरिया आहे ना हो.
हम्म.
हे बघा लिहिलेलं आहे इथं, पूर्ण आर्मीचा एरिया खूप सुंदर आहे पूर्ण, एकदम ग्रीनरी आहे, भारी वाटत. मला बी लागलं. हे बघा मित्रांनो, कसलं आहे ना आर्मी एलिफंट बघा,
ते एलिफंट बघ काय झालं? येऊन जाईल ना.
पूर्ण आर्मी.
हम्म. ठीक आहे, बस ना मग.
इथं आहे ना कोणाला थांबू पण देत नाही आणि फक्त इथून गाड्याच जातात का हो?
हम्म.
इथं कोणाला थांबू नाही देत अं, मित्रांनो. हा किती छान वाटतंय.
किती छान वाटतं बघ.
ग्रीन, पूर्ण ग्रीन आहे.
पूर्ण ग्रीन आहे.
बघ रे दक्षू, कशी ग्रीनरी आहे इकडून तिकडून सगळं मस्त. मिलिटरी लिहिलेलं आहे बघा इथं, दिसलं का? मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट काय होतो. मस्त असं हे बघा. आता इथून आपलं हे हे बघा कसलं भारी आहे ना. ग्राउंड आहे वाटतं हे, ते आर्मीवाल्यांचाच हे आहे इथं स्पोर्ट टार्गेट. हे बघा, हे सगळं ग्राउंड आहे. हे सगळं इथे फक्त आर्मीवालेच येऊ शकतात, बाकी दुसऱ्या कोणत्याही लोकांना इथं एंट्री नाहीये. मग इथून त्यांचा एरिया संपतो. आता संपला त्यांचा एरिया. आता इथं आपले लोक राहू शकता, <laughs> जाऊ शकता.